श्री स्वामी समर्थ. स्वामीआहेत या चॅनलवर आपले स्वागत आहे. लग्न होण्यात अडथळे येत आहेत, मग करा हे उपाय. लवकर लग्न करण्यासाठी आणि लग्न करण्यासाठी येणाऱ्या अडचणींवर काही उपाय सांगण्यात आले आहेत, जेणेकरून या उपायांमुळे तुमच्या कुंडलीतील ग्रह शुभ परिणाम देतील. लग्नाचे योग जुळवण्यासाठी करा हे उपाय. लग्न लवकर व्हावे यासाठी गणपती बाप्पाच्या माथ्यावर हळदीचा टिळा लावा, तसेच त्यांच्याकडे लग्नासाठी प्रार्थना करा आणि त्यानंतर तुमच्या माथ्यावरही हळदीचा टिळा लावा. प्रत्येक गुरुवारी पिवळ्या वस्तूचे दान करा. यामध्ये बेसन, मिठाई, पिवळे वस्त्र, चणा डाळ, गूळ तुम्ही घेऊ शकता. लग्न लवकर व्हावे यासाठी सहामुखी रुद्राक्ष धारण करा. दररोज सकाळी लवकर उठून सूर्याला हळद टाकलेले अर्घ्य अर्पण करा. कुंडलीतील शुक्र ग्रह कमजोर असल्यावर देखील लग्नासंबंधित समस्या निर्माण होतात, त्यामुळे शुक्र ग्रहाचे उपाय करा. शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गेची पूजा उपासना करा. शुक्र ग्रहाच्या मंत्राचा जप करा.